लाइफलाइन क्लिनिकल लॅब्रोटरी अत्याधुनिक मश्चरयुक्त कम्प्युटेराईज व मान्यताप्राप्त लॅब्रोटरी अल्पदरात रक्त लघवी धुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंचाहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस कोपरगाव शहरात कत्तलीसाठी आणलेल्या सहा गोवंश जनावरांची पोलिसांनी गोरक्षकांच्या सहकार्याने सुखरूप सुटका केली असून पोलिसांनी केलेल्या कारवाईत साठ हजार रुपये शहर पोलिसांनी शकील बागवान राहणार सुभाष नगर तालुका कोपरगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील आयशा नगर परिसरात खंदक नाल्याच्या कडेला काटवनात व पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल करण्यात येत असून कत्तलीच्या उद्देशाने गोवंश जनावरे बांधून ठेवल्याची माहिती शहर पोलिसांना मिळताच शहर पोलिसांनी आज सोमवार दिनांक जून रोजी सुमारास धडक कारवाई करत गोवंश सहा गोवंश जनावरांसह रुपये किमतीचा एक कापलेल्या अवस्थेत असलेला बैल तसेच साठ हजार रुपये किमतीचे पाचशे किलो गोमांस धारदार हत्यार असा एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे या प्रकरणी शहर पोलिसांनी शकील लकीरा बागवान राहणार सुभाष नगर तालुका कोपरगाव यांच्या विरोधात दा गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहेत